माइंड कंट्रोल म्हणजे लोकावर नाही, तर स्वतःवर नियंत्रण ठेवण्याची कला आहे. या जगात सगळ्यांना खुश ठेवणं शक्य नाही. जर कोणाला तुम्ही आवडत नाही, तर हे लक्षात ठेवा, तुमचं मूल्य त्यांच्या नजरेतून नाही, तर तुमच्या आत्मविश्वासातून ठरतं. म्हणून ज्या गोष्टींनी मन कटू होतं, त्यावर लक्ष न देता कायम हसत राहा. कोणी तुमचं हसू उडवत असेल तर शांत राहा आणि स्मित हास्य करा, कारण उत्तर देणारा माणूस विवाद करतो, पण शांत राहणारा विवेक दाखवतो. कधीही स्वतःचा बचाव करण्यासाठी धडपडू नका. जेव्हा तुम्ही स्वतःबद्दल अनिश्चित दिसता, तेव्हा जग तुम्हाला कमी समजतं. म्हणून नेहमी असं दाखवा, मला काही फरक पडत नाही, कारण शांत आत्मविश्वास हा सर्वोच्च सामर्थ्य असतो. एखादी गोष्ट मिळाली नाही म्हणून दुःखी होणं ही माणसाची सर्वात मोठी कमजोरी आहे, कारण जे नाही मिळालं त्यापेक्षा जे आपल्याकडे आहे तेच आपल्या आनंदाचं खरं कारण असतं. आणि हो, आपल्या चुका हा जीवनाचा एक भाग आहे, शिक्षा नाही. त्यावर जास्त विचार करू नका, त्यातून शिका आणि पुढे चला. जग तेच पाहतं जे तुम्ही स्वतःबद्दल दाखवता. म्हणून स्वतःवर प्रेम करा आणि स्वतःला शांत मनाचा योद्धा बनवा. माइंड कंट्रोल म्हणजे लोकांवर वर्चस्व नाही, तर स्वतःच्या भावनांवर प्रभुत्व मिळवणं. तुमचं मन जर तुम्ही सांभाळू शकलात, तर या जगात कुणीच तुम्हाला हरवू शकणार नाही. तुम्हाला काय वाटतं याबद्दल कमेंटमध्ये जरूर सांगा आणि फॉलो करायला अजिबात विसरू नका.